pallavi Pawar माझ्या पेजवरती, चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज पहिल्यांदा डेली ब्लॉग बनवण्याच्या व्यतिरिक्त, बिझनेस व्हिडिओच्या व्यतिरिक्त डेली जे ब्लॉग असतात ते मी कधीच बनवलेले नाही आतापर्यंत. तर म्हटलं चला सगळेच डेली रुटीन वगैरे काय नाही काहीतरी दाखवत असतात, तर आपण तसं ट्राय करूया. तर कारण की डेली खूप सारी कामं असतात, त्याच्यामध्ये पटकन व्हिडिओ काढायला जमत नाही. सो मी म्हटलं आज खास असं कारण आहे आणि असंच मनात वाटलं की ठीक आहे, आज व्हिडिओ करायला काय हरकत नाही आहे, छोटासाच का नाही पण आज व्हिडिओ बनवूया. तर सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांना मराठी राजभाषेच्या खूप खूप शुभेच्छा. खरंच आपण भाग्यवान आहोत की आपण आपल्याला मराठी भाषा लाभलेली आहे. माझ्या सगळं मित्रमैत्रिणींना आपल्या मराठी भाषेच्या शुभेच्छा. सो आज सब्जेक्ट असा आहे ब्लॉग बनवायचा की आज मराठी राजभाषेच्या म्हणजे दिनानिमित्त आर्याच्या स्कूलमध्ये माझी मुलगी ज्या स्कूलमध्ये जाते, कॉलेजमध्ये कंटिन्यू करा. पीठ मी ऑलरेडी मळून घेतलेलं आहे, कारण की दाखवेपर्यंत व्हिडिओ खूप मोठा बनेल. तर तांदळाचं पीठ मळून घेतलेलं आहे आणि छोट्या छोट्याच भाकऱ्या करणार आहे, कारण की तिला स्कूलला द्यायचं आहे. छोट्या छोट्याच भाकऱ्या भाजते, कारण की तिला टिफिनला द्यायच्यात आणि ते स्कूलमध्ये जास्त पण मोठ्या छान नाही वाटत, म्हणून तिच्यासाठीच फक्त करते. ऑलरेडी सकाळी सगळं जेवण आणि आपले टिफिन वगैरे जे आहेत ते गेलेले आहे. म्हणजे सगळं काय तुम्ही बघू शकता गॅसवर आता जे काय उरलेलं वगैरे आहे ते माझं बाजूला काढून झालेलं आहे जेवण. आता हे खास तिच्यासाठी हा मेनू बनवायचा आहे म्हणून मी परत पुन्हा बनवते. थोडंसंच बनवते, तिच्यापुरतीच दोन भाकरी आणि थोडंसं झुणका बनवते. झुणका म्हणजे असं नाही आहे की कोकणामध्येच वगैरे चालतं. झुणकी झुणका ही रेसिपी पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यांची फेवरेट आहे. म्हणजे तुम्ही जर बघाल की झुणका भाकर केंद्र जे कुठे असतील तर तिकडे लोकं आवर्जून जाऊन खातात, म्हणजे लोकांना आवडतो, फेवरेट आहे सगळ्यांचा. आणि कधी घाई असेल किंवा काही असेल तर सगळ्यांची एमर्जन्सी होते होणारी रेसिपी म्हणून पण झुणका छान हे केलं जातं. तवा चांगला तापलेला नाही आहे. स्कूल आहे तिचं आता, तर तिची तयारी पण करायची आहे, आपली तिची टिफिनची पण तयारी करायची आहे. एक भाकरी मी ते करून घेतलं आहे, छोटीशी आहे ती इथे करून घेते. कशी वाटते ही रेसिपी सांगा. म्हणजे मी जास्त हेवी पण नाही काय बनवणार आहे, कारण की मुलांना त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो ह्या सगळ्या गोष्टी आवडत नाहीत, त्याच्यामुळे मिरची पण कापून वगैरे टाकली तर तिला ते काढणारच आहे. तर सकाळी ना ॲक्च्युली आपल्या टिफिनसाठी पिवळ्या बटाट्याची भाजी बनवलेली होती, तर त्या पिवळ्या बटाट्यासाठी ना मी हे अद्रक, लसूण आणि शेंगदाणे आणि मिरची यांची थोडंसं थोडंसं शेंगदाणे म्हणजे घेतलं होते भाजीसाठी, थोडी ग्रेव्ही यायला पाहिजे म्हणून. तर हे गावावरची चुलीवरची जी भाकरी खायची मजा असते ना, ती खूप खरंच वेगळी असते. आम्ही गावी गेलो की ते सगळं फील करायला मिळतं. पण ठीक आहे, आताच आपण चुलीवरची भाकरी नाही दाखवू शकत, गॅसवरची तरी. भाकऱ्या माझ्या छोट्या छोट्याच असतात, म्हणजे डेली पण छोट्याच असतात, कारण की मोठ्या भाकऱ्या एवढे खायची सवय नाही आहे, छोट्या छोट्याच छान वाटतात. काय काय लोक तवा काढून गॅसवरती भाकरी किंवा चपाती भाजतात, बट मी कधी ट्राय तर नाही केलं आहे, पण मी ऐकलं आहे की असं गॅसवरती पण भाजलेलं चांगलं नसतं म्हणून, डायरेक्ट गॅसवरती भाजलेलं चांगलं नसतं. मला कन्फर्म एवढं माहिती नाही आहे, बट मी ऐकलेलं आहे. आणि पण सुरुवातीपासून मला ते जमत पण नाही डायरेक्ट गॅसवरती हे करताना. डायरेक्ट गॅस त्याला हे होतो, असं काहीतरी आहे त्याच्यामागे, म्हणजे मला प्रॉपर माहिती नाही आहे, तर त्याच्याबद्दल मी डिस्कस नाही करणार. सो आपल्या भाकऱ्या झालेल्या आहेत, छोट्या छोट्या आपण तीन भाकऱ्या केलेल्या आहेत. आणि आत्ता मी बेसन घेतलेलं आहे, थोडंसंच घेतलं आहे, कारण की ऑलरेडी सगळं जेवण आहे, डाळ भात भाजी चपाती आहे. सो ते तिच्यासाठी बनवायचं म्हणून याच्यामध्ये थोडंसं बेसन घेतलं आहे. मी आता आर्यासाठी बनवायचं आहे म्हणून सगळं मी हलकं हलकं थोडंसंच टाकणार आहे, कारण की ती तिखट वगैरे असं काही खात नाही. आणि मी तुम्हाला बोलली की सकाळी मी शेंगदाणे, मिरची आणि लसूण आणि थोडंसं अद्रक घेऊन त्याचं ग्राइंडिंग करून घेतलं होतं. आणि हे आर्याला पण द्यायचं होतं टिफिन म्हणून मी ते यूज नव्हतं केलं, म्हणजे थोडंसं त्याच्यामधून ठेवलं होतं की मला माहिती होतं की झुणक्याला हे यूज होणार आहे म्हणून. सो बेसन आहे आणि हे आहे, याच्यामध्ये मी कांदा टोमॅटो वगैरे काही लोकं टाकतात, पण मी टाकणार नाही आहे. कांदा टोमॅटो असं पण आर्या खात नाहीच. आणि सगळ्याच गोष्टीमध्ये कांदा टोमॅटो पाहिजेच असं नाही, काही काही गोष्टी अशा असतात की त्या त्याच्या व्यतिरिक्त पण छान वाटतात. सो याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे टाकलं तरी चालेल, पण कोथिंबीर पण मी नाही टाकणार आहे, कारण की ती खात नाही कोथिंबीर टाकल्यानंतर, पण तुम्ही टाकलात तरी चालेल. आणि मी याच्यासाठी भांडं पण वेगळं नाही वापरणार आहे, थोडासाच आहे झुणका, जास्त काही नाही आहे. त्याच्यामुळे गरम गरम तव्यावरती भाकरी झाली की आपण त्याच्यावरतीच लगेच झुणका बनवणार आहोत. आणि आमची म्हणजे तांदळाची भाकरी ही डेलीचीच रुटीन आहे. संध्याकाळची भाकरी लागते, सकाळच्या चपात्या असल्या तरी भाकरी हा प्रकार संध्याकाळचा खायलाच आवडतो, म्हणजे चालतो. तवा खूप तापलेला आहे. मी बेसनामध्ये याच्यामध्ये इथे पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण की बेसन डायरेक्टली आपण टाकून ते गट्टे असतात, म्हणून त्याला थोडंसं पाणी टाकून मी त्याचं पूर्ण म्हणजे जे गट्टे गट्टे आहेत म्हणजे ते क्लिअर करून टाकते, असं पण ते नंतर एकत्र होतं.
ओके, आता तेल घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये तवा छानपैकी ऑलरेडी आपला तापलेलाच आहे, आपण भाकऱ्या करत होतो. थोडंसं राई, मो मोहरी आणि जिरं टाकायचं, थोडंसंच टाकायचं आहे. आता हे जर नसतं केलं तरी पण लसूण जरी ठेचून टाकलं असतं ना तरी पण ते छान वाटतं ठेचलेल्या लसूणमध्ये, म्हणजे त्याचं पण टेस्ट येते छानपैकी. आणि हिरवी मिरची वगैरे असली तर ते आता थोडंसं कमी याच्यामध्येच बनवते, कमी मटेरियलमध्ये. जेवढं तुम्ही टाकाल तेवढं टेस्टी होतं. कढीपत्त्याचा तडका असला तर द्यायचा आहे. आणि तिखट मसाला नाही मी टाकणार आहे याच्यामध्ये, कारण की ऑलरेडी मिरचीचं हे आहे त्याच्यामध्ये, मिरची मिक्सअप केलेली आहे, म्हणजे जास्त तिखट असलं तर ती खाणार नाही. मी याच्यामध्ये आता तिखट मसाला नाही, थोडीशी हळद हळद टाकली, हळद आलं, थोडंसं गरम मसाला टेस्टसाठी टाकायचं असेल तर, काही लोकांना आवडत नाही, बट मला गरम मसाला मोस्टली बहुतेक जेवणामध्ये यूज करते, म्हणजे थोडा तरी करते टेस्टिंगसाठी. गरम मसाला झाला तर मीठ टाकायचं थोडं आपल्याला, तुमच्या अंदाजेनुसार तुम्हाला मीठ टाकायचं आहे. आणि हे कंटिन्यू ते शिजेपर्यंत त्याला असं स्मॅश करत राहायचं आहे, कंटिन्यू करत राहायचं. फायनली आपली रेसिपी झालेली आहे झुणका भाकर. आणि आता टिफिन भरायचं आहे. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना मराठी भाषेच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, जय महाराष्ट्र.